जे सत्ताधारी आहे त्या सगळ्यांचं चांगल्या कामात त्यांना आम्ही सगळेजण मदत करू. जिल्ह्याच्या विकासासंदर्भातले, राज्याच्या विकासासंदर्भातल्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात विरोधी पक्ष म्हणून त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य राहील. पण त्याचबरोबर जे काही चुकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे आजच काही वर्तमानपत्रात इथल्या अनैतिक धंद्याबद्दल आलं आहे, इथल्या दारूधंद्याबद्दल आलं आहे, इथल्या काही दोन दिवसापूर्वी मायनिंगच्या संदर्भात कसं लोकांवर अन्याय आहे ते आलं आहे, मायनिंगच्या स्थानिक लोकांना डावलून तिथल्या त्यांच्या गाड्या डावलून गोवा आणि बाहेरच्या प्रदेशातल्या ज्या गाड्या आल्या आहेत त्या संदर्भातल्या असू देत, अनेक गोष्टीवर चर्चा आपल्याच माध्यमातून या ठिकाणी आली. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीवर शिवसेनेतर्फे प्रत्येक भागात आधी पहिल्यांदा तिथल्या स्थानिक जे अधिकारी असतील त्यांच्याशी बोलू आणि तिथल्या स्थानिक लोकांना न्याय देण्यासाठी मग वेळ पडली तर मोर्चा, वेळ पडली तर आंदोलन या ठिकाणी उभे केली जातील. त्याचप्रमाणे संघटना पुनर्बांधणीसाठी प्रत्येक गावात प्रत्येक जिल्हा परिषद निहाय तिकडे जाऊन ती बांधणी केली जाईल आणि सत्ताधीशांवर अंकुश ठेवून ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी, म्हणजे आज स्थानिक अनेक प्रश्न आहेत, जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत, लाईटच्या संदर्भातला विषय प्रत्येक ह्या जिल्ह्यात गेली अनेक तीन चार वर्ष भेडसावतोय. तिथला मल्टीपर्पजचा हॉस्पिटलचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सातत्याने त्याच्यावर प्रकाश झोत टाकलेली आहे. तिथला रोजगारीचा प्रश्न आहे, आडाळीच्या संदर्भात लोक लोकांना आश्वासित केलेलं आहे. असे अनेक प्रश्नाच्या संदर्भात जे काही चुकीचे निर्णय या ठिकाणी होत आहेत ह्या सगळ्या चुकीच्या बाबतीत शासनाला जाब विचारला जाईल. काही पहिल्यांदा संधी दिली जाईल का नव्यानेच आता एक सव्वा महिन्यापूर्वीच मंत्रिमंडळ बसलंय आणि म्हणून चांगल्या कामासाठी आम्ही सर्वजण बरोबर राहू, पण त्याचबरोबर चुकीचं जे काही करतील त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम एक विरोधी पक्ष नेता म्हणून आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी करू. आणि पुन्हा एकदा जी काही इथली जिल्ह्यातली शिवसेना या ठिकाणी होती आहे त्या सगळ्यांना पुरा उभारणी देण्याचं काम आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, आदरणीय आदित्य ठाकरे साहेब असतील, इथले माजी खासदार आदरणीय राऊत साहेब असतील, सगळेच आता जे बसलेले नेते मंडळी त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ते केलं जाईल. एवढंच आज या ठिकाणी आज सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे.